हालेलुया. तर जाऊया प्रियांनो, आम्ही सार्वकालिक जीवनासाठी जे वचन ज्याला गोल्डन वर्स म्हणतात, सुवर्ण वचन म्हणतात, योहान तीन सोळा जे आम्हाला तोंडपाठ आहे. येशू ख्रिस्ताने सार्वकालिक जीवनाविषयी जो काही उल्लेख केला किंवा जो काही सारांश सांगितला, तीन वेळा त्याने सार्वकालिक जीवनाविषयी आम्हाला सांगितलंय. ज्याच्यापैकी सुरुवात योहान तीन सोळा मधून होते. निकोदेमसच्या बरोबर बोलत असताना देवाचं राज्य, नवा जन्म या सगळ्या गोष्टी बोलत असताना येशू ख्रिस्ताने सांगितलं, स्वर्गीय पित्याने या जगावर एवढी प्रीती केली, या पतित जगावर तेवढी प्रीती केली की आपला एकुलता एक पवित्र पुत्र या जगाला दिला. यासाठी जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा सार्वकालिक मरणात नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवनात देवाबरोबर संगती मिळावी. हालेलुया. येशू ख्रिस्ताचं या जगामध्ये येण्यामागचं मूळ उद्देश इथं आहे. येशू या जगामध्ये कुठल्या धर्माची स्थापना करायला आला नाही, तर येशूचं या जगामध्ये येण्याचं एकमेव उद्देश हे आहे की या जगातल्या प्रत्येक पतित व्यक्तीने त्या पवित्र पुत्रावर विश्वास ठेवावा, त्याला स्वीकारावं, त्याला ग्रहण करावं आणि त्याच्याद्वारे या जीवनानंतर एक जीवन आहे ज्याला सार्वकालिक जीवन म्हणतात, त्याचा वारिसदार व्हावा. आमेन, हालेलुया. आणि सेकंड पॉइंट मध्ये येशू ख्रिस्ताने काही कठीण गोष्टी बोलला. योहानाचं शुभवर्तमान याचा सहावा अध्याय आणि वचन त्रेपन्न आणि चोपन्न.
यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, तुम्ही मनुष्याच्या पुत्राचा देह खाल्ला नाही व त्याचे रक्त प्याला नाही तर तुम्हामध्ये जीवन नाही. जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवेन. आमेन.
म्हणजे सार्वकालिक जीवनासाठी येशू ख्रिस्ताने स्वतःचा देह या भाकरीविषयी ज्या येशू ख्रिस्ताने सुरुवात केली, येशूने ज्यावेळेस खाण्याच्या भाकरीची समस्या आली, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे तो चमत्कार झाला. पण त्या चमत्कारानंतर ज्यांनी माशाचा तुकडा आणि भाकरी खाल्ली ते दुसऱ्या दिवशी येशूला शोधत आले. येशूने त्यांच्या तोंडावर त्यांना साफ काय सांगितलं की तुम्ही माझा शोध करायला नाही आले, तर काल जी भाकरी आणि जे फिश फ्राय खाल्लं ना म्हणून तुम्ही आले. आणि ते ऐकून ते मागच्या पावलाने निघून गेले. तिथून पुढे येशू जातो, त्याला विद्वान लोक भेटतात आणि ते विद्वान लोक त्याला सांगतात, आमच्या पूर्वजांनी अरण्यात मान्ना खाल्ला. येशू ख्रिस्ताने त्या ज्ञानी लोकांना सांगितलं, जरी त्यांनी मान्ना खाल्ला परंतु त्यांची प्रेत जंगलासाठी खत अशी झाली.
मग तो म्हणतो की स्वर्गातून उतरलेली भाकर मीच आहे, जो कोणी मला खाईल त्याला भूक तहान लागणार नाही. आणि पुढं जाऊन तो म्हणतो की माझा देह आणि माझं रक्त हे खरं खाद्य आणि खरं पेय आहे, जो कोणी ते खातो त्याला सार्वकालिक जीवन, सार्वकालिक जीवन त्याचंच आहे. आणि पुढं जाऊन म्हणतो पुनरुत्थानाची आशा जी आहे, जो या पद्धतीने आपलं जीवन जगतो शेवटल्या दिवशी मी त्याला उठवेल. Amen, hallelujah, praise the Lord. मग येशूने त्याचा मांस खाण्याविषयी सांगितलं का? तर येशूने मांस विषयी सांगितलं नाही. योहान एक चौदा सांगतं, एक तेरा मध्ये असं दिलंय, येशूचा जन्म कसा झालाय त्यावर आम्हाला लिंक लागल. एका मनुष्याचा जन्म ज्यावेळेस होतो त्यावेळेला दोन देह एकत्र येतात आणि त्या दोन देहाची इच्छा, स्त्री पुरुषाची इच्छा, त्यांचं रक्त याद्वारे एक मनुष्य जन्माला येतो. पण बायबल स्पष्ट सांगतं तेरा वचनात, येशू ना मनुष्याची इच्छा तर ना मनुष्याचं रक्त, तर देवापासून जन्माला आला. मग कसा जन्माला आला? तर तिथं पुढं दिलं चौदा वचन, शब्द देही झाला. शब्द देही झाला. शरीर शरीर नाही झालं, वचन देहधारी हुआ, वर्ड बिकेम फ्लेश, वचन देहधारी हुआ. मग येशू खाण्याविषयी काय सांगतोय? येशू हे शारीरिक गोष्टीविषयी नाही बोलत. जो माझं वचन खातो त्या वचनामध्येच भाकर आणि रक्त या दोन्ही गोष्टीचा अनुभव आहे. Hallelujah, praise the Lord. या ठिकाणामध्ये प्रभू भोजनाविषयी नाहीये. सार्वकालिक जीवनामध्ये तुम्हाला आणि मला चालायचं असेल तर प्रति दिवशी येशूची ही जीवनरूपी भाकर ही मला खाणं गरजेचं आहे. मागच्या वेळी पाहिलं, काही लोक वचनाचा फक्त सुगंध घेतात, बिर्याणीचा सुगंध घेऊन पोट भरत नाही. बिर्याणी जोपर्यंत पोटात जात नाही तोपर्यंत मन तृप्त होत नाही आणि शरीराला त्याचे विटॅमिन मिळत नाही. त्याचप्रमाणे नुसतं वचन खूप चांगलं होतं, याला मग वचन सेवन करा. यिर्मया पंधरा सोळा पुन्हा एकदा वाचूया आपण. यिर्मया पंधरा सोळा.
मला तुझी वचने प्राप्त झाली, ती मी स्वीकारली.
हम्म
तुझी वचने माझा आनंद, माझ्या जीवाला उल्हासाशी होती.
हम्म
कारण हे परमेश्वरा, सेनाधीश देवा, तुझे नाव घेऊन मी आपणास तुझे म्हणवितो.
आमेन. आता मराठीत काय दिले? तुझी वचने मला प्राप्त झाली, मी ती स्वीकारली. पण ऍक्च्युअल भाषांतर सांगतं, तुझं वचन मी सेवन केलं, मैंने खा लिया.
आज मी वचन नुसतं सुगंध घेतोय वचनाचा, का मी वचन खातोय? आणि तीच गोष्ट येशू म्हणतोय, वचना वचन ऐकणारे हे सार्वकालिक जीवनाचे वारसदार होणार नाही, तर वचन ऐकून त्या प्रकारे जीवन जगणारे सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी होतील. पण आज एक सगळ्यात मोठी समस्या आहे, ऐकणारे खूप आहेत पण चालणारे कमी आहेत. जसं येशू म्हटला की बोलावलेले पुष्कळ आहे परंतु निवडलेले, पण तसंच ऐकणारे खूप आहेत पण ऐकून त्यानुसार चालणारे खूप कमी आहेत. जे ऐकून चालतात निश्चित ते मनुष्याचा पुत्र येशूचा देह म्हणजे ते वचन चावून खातात. हालेलुया. आणि पाहिलं, एक जनावर ज्यावेळेस तो शिकार करतो तर त्या प्राण्याच्या मांसाबरोबर त्याच्या तोंडाला त्याचं रक्तही लागतं. तर तसंच देवाचा पुत्र, जगाचं पाप हरण करणारा देवाचा पुत्र, देवाचा कोकरा, त्याचं वचन खाणंच म्हणजे त्याला खाणं आहे. हालेलुया. या जगाला सांगा, लोकांनी त्याचा शारीरिक अर्थ काढून लोक म्हणतात तुम्ही हे करता. आणि या ठिकाणामध्ये पहिला ग्रुप पळून गेला, दुसऱ्या ग्रुपने सुद्धा येशूचा त्या ठिकाणामध्ये मध्ये सभास्थानामध्ये धिक्कार केला. डायरेक्ट अठ्ठावन्न वचन पासून वाचा, सहा अठ्ठावन्न.
हीच होय, तुमच्या पूर्वजांनी भाकरी खाल्ल्या तरी ते मेले.
हा हा त्यांनी मान्ना खाल्ला तरी ते मेले.
हे तसे नाही.
हे तसं नाहीये, हा तो मान्ना नाहीये.
ही
हा
ही भाकर जो खातो तो सार्वकालिक जगेल.
हा तो सर्व काळ जगेल, सार्वकालिक जगेल. ही भाकर म्हणजे कोण? ही भाकर म्हणजे देवाचं वचन, जो आपल्या जीवनामध्ये शारीरिक भाकरीचा नाश्ता मिळण्यापूर्वी जो सार्वकालिक जीवनाची भाकर सुरुवातीपासून खातो त्याच्या जीवनामध्ये सार्वकालिक जीवन आहे. कुठं सांगितलं या गोष्टी? सभास्थानात शिक्षण देत होता. पहिला लोक पळाले, ते चिन्ह चमत्कारवाले चमत्काराला नमस्कार करणारे होते. येशूने त्यांना त्यांची जागा दाखवली, ते येशूच्या मागे आले नाही, ते निघून गेले. आज निरनिराळे लोक येतील, तुम्हाला सोशल मीडियावरती अद्भुत चिन्ह चमत्काराच्या साक्षी मिळेल, मुर्दा उठलेला, आंधळ्याला डोळे मिळेल, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यापैकी खूप कमी संख्या आहे की त्या चमत्कारानंतर येशूच्या मागं चालतात. आज येशूकडून मिळणारा चमत्कार, भाकरी खाणे मोठी संख्या आहे, पण येशू जे सांगत आहे त्याचं आज्ञा पालन करणारे खूप कमी आहेत. सार्वकालिक जीवनाची योजना येशूने का केली? कारण सार्वकालिक जीवनाचा डेमो एदेन बागमध्ये होते, तिथं आज्ञा उल्लंघनामुळे सार्वकालिक मरणाची सुरुवात झाली. आदामापासून तर येशू ख्रिस्त येत होता त्या दिवसापर्यंत सार्वकालिक मरणाने राज्य केलं आणि त्या सार्वकालिक मरणाला स्वतःच्या मरणाने हरवून येशूने स्वतःच्या जीवनातून सार्वकालिक जीवन तयार केलं. Hallelujah, praise the Lord. आज सगळ्यांना सोपं वचन पाहिजे.
एकदम मला आशीर्वाद मिळेल, मला बरकत मिळेल, मला चंगाई मिळेल, मला प्रमोशन मिळेल, मला हाय लेवल मिळेल, मला अभिषेक मिळेल, मोठी सेवा मिळेल, हे चांगलं ऐकणाऱ्या गोष्टी आवडतात. पण येशूचा देह खाणं म्हणजे समर्पण करणं, माझ्या मनाप्रमाणे नव्हे तर वचनाप्रमाणे मला जीवन जगणं. हे जरी जगाच्या दृष्टीने कठीण आहे, पण जो येशूचा देह खातो हे त्यातलं महत्वाचा पार्ट आहे. हालेलुया. शिष्यांपैकी लोक त्या ठिकाणामध्ये आहेत. दुसरा ग्रुप ज्ञानी लोकांचा होता, येशू तिथून बाहेर पडला. तिसरा ग्रुप आहे ज्यांना विशेष अभिषेक केला होता, ज्यांनी मोठमोठे चिन्ह चमत्कार केले, सुवार्ता गाजवली, असे लोक सुद्धा म्हणतात बाबा हे खूप कठीण आहे. आज जगाची परिस्थिती हीच आहे, त्यांना सोपं सोपं बरं वाटतं, त्यांना क्षमा मागणं आणि क्षमा करणं हे खूप कठीण वाटतं, पवित्र जीवन जगणं कठीण वाटतं, निर्व्यसनी जीवन जगणं कठीण वाटतं, सुवार्ता सांगणं कठीण वाटतं. आज जे कठीण वाटतं ना ते जर तुम्ही करायला लागता म्हणजेच तुम्ही येशूचा देह खायला लागले. Hallelujah, praise the Lord. जर तुम्ही येशूचा देह खाता तुमच्यामध्ये सार्वकालिक जीवन काम करायला लागतं. आमेन. या ठिकाणामध्ये येशूने ओळखलं, मनामध्ये कुरकुर करायला लागले. का? कारण ह्या लोकांनी बघितलं, पहिली पहिला ग्रुप आलता त्याला येशूने इन्सल्ट करून सांगितलं, नाशवंत भोजनासाठी श्रम करू नका, तर देवापासून जे टिकणार आहे त्याच्यासाठी श्रम करा. तुम्ही माझ्या मागं माझ्यासाठी नाही आले, काल भाकरी खाल्ली म्हणून आले, ते गेले. सभास्थानामध्ये ज्ञानी लोकांसमोर येशू बोलला, त्यांनी येशूबरोबर डिबेट केलं, त्या ठिकाणामध्ये वाद केला, तिथून येशू बाहेर पडला. पण येशूच्या जवळचे शिष्य ज्यांना येशूने अधिकार दिला, अभिषेक केला, जे बहात्तर शिष्यांविषयी आम्ही ऐकतो, त्यांना देखील वचन कठीण वाटलं आणि ते मनामध्ये कुरकुर करू लागले. आणि अनॉइंटेड मॅन ऑफ गॉड सारखे लोक होते, पण ते सुद्धा अडखळायला लागले. का? कारण आज समर्पण करायची इच्छा कुठल्या सेवकाची नाहीये. या दिवसांमध्ये निर्माण होणारे सेवक हे लॅविश लाईफस्टाईल जगण्यासाठी उभे होतात, सुख सुविधा कसे मिळतील, परंतु आज समर्पण, त्याग, क्लेश यातून जाण्यासाठी तयार नाहीयेत. प्रत्येकाला एक सेटअप पाहिजे. सेवा म्हणजे प्रत्येकाच्या हातामध्ये माईक आणि प्रिचिंग करणं आणि आराधना करणं हेच वाटत आहे, पण खरी सेवा काय आहे? या युगाबरोबर समरूप न होता आपल्या मनाच्या बदलीकरणाने येशूचं गौरव करणं. Hallelujah, praise the Lord. या शिष्यांना ते कठीण वाटलं आणि येशू ख्रिस्त म्हणतो की तुम्ही अडखळता काय? पुढची वचने मी तुम्हाला सांगितली आहे ती आत्मा व जीवन. शरीरामध्ये काय आहे? शरीरामध्ये आत्मा आणि जीव आहे. आम्ही तीन स्ट्रक्चर मध्ये आहे, जीव, शरीर, आत्मा. आणि तो काय म्हणतोय, जी वचने मी तुम्हाला सांगितली ती आत्मा आणि जीवन आहे. आणि जो ती वचन खातो, जे वचन ग्रहण करतो, तो येशूचाच देह खाल्ल्यासारखा आहे. हालेलुया. आणि जो रोज वचनाला सेवन करतो, जो वचन विरहित, काही लोक फक्त संडेला खात असतील, परंतु जो रेग्युलर खातो, येशू कधी आला त्याला काळजी करायचं कारण नाही, तो सार्वकालिक जीवनात प्रवेश करतो. Hallelujah, praise the Lord. येशूला हे माहीत होतं की ज्यांनी भाकरी खाल्ल्या ते येणार आहेत का माझ्या मागं? ज्यांना मी देवाचं गुज प्रगट करतोय, ज्ञानी लोकांना सभास्थानात, ते विश्वास ठेवणार आहे का? ज्या बहात्तर शिष्यांपैकी काहींना मी अनॉइंटिंग करून सेवा दिली ते येणार आहेत का? त्याला माहिती होतं कोण विश्वास ठेवणार आहे, कोण शेवटपर्यंत टिकून राहणार आहे, हे त्याला उत्तम रीतीने माहित आहे. म्हणजे एक देणगी आहे. हे, हे वचन घेऊन ये ना, तुमच्या घरामध्ये कुणी असे लोक आहेत की जे प्रभूकडे वळत नाही. तुमचा नवरा असल, बायको असल, मुलं असल, आई वडील असल, कुणी नातेवाईक असल, तर या वचनाला घेऊन योहान सहा पासष्ट आणि योहान सहा चव्वेचाळीस, योहान सहा चव्वेचाळीस, योहान सहा पासष्ट या दोन वचनांना घेऊन रोज त्या व्यक्तीसाठी प्रार्थना करा की प्रभू त्यांना विश्वास ठेवण्याची देणगी दे. हालेलुया. विश्वास ठेवण्याचं गिफ्ट दे. आणि योहान सहा चव्वेचाळीस प्रमाणे हे पित्या तू त्यांना आकर्षित कर, म्हणजे ते तुझा पुत्र येशूकडे येतील आणि त्या पुत्राचं वचन म्हणजे त्याचा देह खातील आणि सार्वकालिक जीवनाचे वाटेकरी होतील. हालेलुया. ही दोन वचनं घेऊन रोज प्रार्थना करा. मला सांगू द्या, जरी ते विरुद्ध असतील पण एक दिवशी देवाचं वचन त्यांच्या जीवनात निश्चित काम करेल. वचनाला घेऊन प्रार्थना करा. नुसतं तारण कर तारण कर बोलू नका, नुसतं निर्व्यसनी कर असं बोलू नका. तर देवाला म्हणा की प्रभू तुझा पुत्र बोललाय की पित्याने आकर्षल्याशिवाय कोणी पुत्राकडे येत नाही. तुझा पुत्र बोललाय की ही देणगी पित्यापासून मिळाल्या वाचून कोणी सार्वकालिक जीवनात येत नाही. Hallelujah, praise the Lord. आकर्षित कर आणि देणगी दे. या दोन गोष्टींद्वारे अनेक अविश्वासणारे, विरुद्ध असणारे देवाच्या राज्यात येतील. त्याच्या शिष्यांपैकी विश्वासणारे नाही, ज्यांनी भाकरी खाल्ली होती चमत्काराची, ते विश्वासणारे होते, शिष्य नव्हते. सभास्थानामध्ये ज्ञानी पंडित लोक होते, परंतु तिसरा ग्रुप असा आहे की ते शिष्यत्वामधले लोक होते, येशूच्या मागं चालणारे होते, सेवा करणारे होते. पण त्यांच्याविषयी असं दिले, वाचताना वाईट वाटतं मला, असं दिले की ते डिसायपल होते, शिष्य होते, ते परत गेले पण पुन्हा कधी परत आले नाही. या वाचताना नंबर काय माहितीये का? किती नंबरचं वचन आहे? अध्याय कोणता आहे? ट्रिपल सिक्स कॅटेगरीमधले लोक आहेत की ज्यांना वचन कठीण वाटतं. ट्रिपल सिक्स म्हणजे दुष्टाची मोहर, जे त्याच्या गोट्यातले लोक. असा एक ग्रुप आहे की जे सुरुवातीला देवाचं खूप गौरव करते. मला माहित आहे, मी एक अशा व्यक्तीला काल आमची चर्चा झाली होती, जो व्यक्ती पुणा टू सोलापूर चालत चालत जाऊन शुभवर्तमान गाजवलं, सुवार्ता सांगितली, पण आज तो तेवढाच ख्रिस्त विरोधी झाला आहे आणि व्यसनिक झाला आहे त्याच्या चुकांमुळं, पण दोष देतो देवाला. त्या व्यक्तीद्वारे मोठमोठे चिन्ह चमत्कार झाले, पण आज हडपसरच्या रस्त्यावरती वरडून वरडून तो भाजीपाला विकत आहे.
जो लोकांना सुवार्ता सांगणारा. का? त्याचं कारण समर्पण करण्याचं वचन कठीण वाटतं, आज्ञा पालन करण्याचं वचन कठीण वाटतं, स्वतःच्या इच्छा मारायचं वचन कठीण वाटतं. आणि ज्या वेळेला ते मारतो आम्ही, त्यावेळेला आम्ही येशूचा देह आणि येशूचं रक्त सेवन करतो आणि त्याच गोष्टी स्वर्गीय राज्याला आनंदित करतं आणि मला सार्वकालिक जीवनाचा वाटेकरी बनवतो. हालेलुया. परंतु इथे एक संख्या आहे सहासष्ट वचनामध्ये, पुष्कळ म्हटले, पुष्कळ, खूप मोठी संख्या. येशू ज्या ज्या गोष्टी बोलला, येशूला सोडून गेले. मला या ठिकाणामध्ये एक प्रोत्साहन हे पण मिळतं, ज्या वेळेला आम्ही सत्य बोलतो लोकांना कडू वाटतं, तुम्हाला लोक सोडून जातात. अहो येशूला सोडून गेले तर तुम्ही आणि मी कशात जमाय? लोकांना या दिवसामध्ये उत्तेजन द्या, लोक praise Lord, hallelujah, glory to God म्हणतात. तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या, एनकरेज करा, लोक तुमच्यावर राहतील. पण ज्या दिवशी तुम्ही त्यांना सुधारणूक करताल, तुम्ही त्यांच्या चुकीवर बोट ठेवताल, त्यांना मार्गदर्शन करताल, त्यांना ते कडू वाटतं. आणि म्हणून आज ज्या मिनिस्ट्रीमध्ये फक्त एनकरेजमेंट आहे ना, प्रभू तुझा इस्तेमाल कर रहा है, प्रभू तुझे महिमा से महिमा में लेके जा रहा है, मला सांगू द्या, चांगली गोष्ट आहे. पण बायबलचा पाया काय आहे? बायबलचा पाया पाहिजे तर वचन वाचा, दोन तिमथी तीन सोळा वाचून पुन्हा आपण इथं येऊ.
प्रत्येक परमेश्वर प्रेरित शास्त्रलेख,
हा, शास्त्रलेख म्हणजे देवाचं वचन.
सद्बोध,
बघा काय दिलं, नंबर एक सद्बोध म्हणजे चांगला बोध. पुढे
दोष दाखविणे,
काय दाखवणे? जर देवाचा सेवक देवाच्या वचनातून पुलपीटवरून जर दोष दाखवतोय ना, ते तुमच्या माझ्यासाठी आशीर्वाद आहे. दोष दाखविणे.
सुधारणूक,
काय दिली? सुधारणूक. सुधारणूक ज्याला एक असं एक रिवायवल आलं होतं मार्टिन लुथरच्या काळामध्ये, ज्याला म्हणतात रिफॉर्मेशन वर्ल्ड, सुधारणूक करणारं जग. आणि त्याच्यामुळं जे चुकीचं होतं ते बाजूला राहिलं आणि प्रोटेस्ट करून सुधारणा घेऊन प्रोटेस्टंट लोक बाहेर पडले. आम्हाला हे सत्य नसतं कळालं. नंबर एक सद्बोध, नंबर दोन दोष दाखवणं, नंबर तीन सुधारणूक.
सुधारणूक, नीतिशिक्षण
पुढं काय दिले? नीती शिक्षण. म्हणजे नीतिमान होण्यासाठी. नीती शिक्षण गोड नसतं, नीती शिक्षण गोड नसतं, नीती शिक्षण कडूच असतं. हम्म
ह्याकरिता उपयोगी आहे.
याकरिता म्हणजे बायबलचा बेस आज लोकांनी काय धरलाय, फक्त सद्बोध करा, उत्तेजन द्या, फक्त एनकरेजमेंट करा, पण सुधारणूक कधी होणार? आणि सुधारणूक करण्यासाठी देवाने प्रॉफिटिक मिनिस्ट्री ठेवलेली आहे. परंतु आज प्रॉफिटिक मिनिस्ट्रीज पाप्याला पण अमेरिकेच्या विजयाची भविष्यवाणी करत आहे.
सुधारणूक पूर्वीच्या काळी एक पंधरा वर्षापूर्वी लोक प्रॉफेटच्या समोर जायला घाबरायचे, नाही माझं काहीतरी सांगल हा व्यक्ती, माझं पाप सांगल, माझी चूक सांगल. पण आज लोक प्रॉफेटकडे, प्रॉफेट म्हणते come with best seed, best अर्पण घेऊन माझ्याकडे, आणि तो पण सांगतो लॉर्ड शोइंग मी, मला प्रभू हे दाखवते ते दाखवते, इकडून येते तिकडून येते. परंतु बायबल सांगतं की वचनाचं किंवा बायबलचा बेस हा आहे, निश्चित सद्बोध करा, दोषही दाखवा, सुधारणूक करा, नीती शिक्षण द्या. यासाठी त्याचा उद्देश काय? यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन कशाद्वारे? सद्बोध घे, सुधारणूक घे, दोष निवारण घे, नीती शिक्षण घे, हे घेऊन पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हावा. हा सज्ज व्हावा हा शब्द कुठं वापरतात माहिती आहे तुम्हाला? हा, युद्धात. एक सैनिकाला ज्या वेळेला मग तो एअरफोर्सचा असो, नेव्हीचा असो, मिलिटरीचा असो, त्याला सज्ज करण्यासाठी त्या ट्रेनिंगमधून त्याला ट्रेन केलं जातं. कमांडो सज्ज होतात आणि मग जाऊन कारगिल सारखं युद्ध जिंकतात. हालेलुया. ह्या चार गोष्टींनी जोपर्यंत मंडळीमधले लोक सज्ज होत नाही तोपर्यंत युद्धात ते विजयी होऊ शकत नाही. पण आज गोड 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 ऐकून, आज कुठंतरी फक्त एन्करेजमेंट ऐकून, आणि जिथं एन्करेजमेंट आहे तिथंच गर्दी आहे. Hallelujah, praise the Lord. पुन्हा योहान सहा सहासष्ट कडे असं सांगतं, ह्यावरून म्हणजे येशूने जे समर्पणाविषयी सांगितलं, स्वतःचा देह खाण्याविषयी सांगितलं, वचन नुसतं ऐकू नको तर वचनानुसार आज्ञा पालन करण्याविषयी सांगितलं, हे ऐकून लोकांना कठीण वाटलं आणि शिष्यांपैकी पुष्कळ जण परत गेले, पुष्कळ जण परत गेले. सेवा सोडली, अभिषेक सोडला, येशूचा मार्ग सोडला, परत आलेच नाही. हे दुःखाची गोष्ट आहे. मोठी संख्या येशूला सोडून गेली, पुष्कळ लोक सोडून गेले. याचं कारण त्यांना सत्य पचलं नाही. त्यानंतर त्यांना नुसतं दूध प्यायची इच्छा होती. काय सांगतं बघा इब्रीकरांस पत्र, इब्री पाच तेरा आणि चौदा, पुढे वरचंच वचन.
कारण दुधावर राहणारा नीतिमत्वाच्या वचनाशी अपरिचित असतो.
दुधावर राहणारा म्हणजे परमेश्वर मेरा चरवाहा है, परमेश्वर मुझसे प्रेम करता है, हे दूध. परंतु जड अन्न मला माझ्या इच्छा मारून मला देवाची इच्छा पूर्ण करायची, मला वधस्तंभ उचलायचा आहे, मला देवाचं गौरव करायचंय, मला माझ्यासाठी नाही त्याच्यासाठी जगायचंय. हा, दुधावर राहणारा नीतिमत्वाच्या वचनाशी अपरिचित असतो.
अपरिचित असतो.
तो कसा आहे?
बालक.
बालक आहे. काही लोकांना कठीण का जातं? कारण ते अजून
बालक.
बालक आहेत. आज बालक आहेत आणि त्यांना फक्त तेवढंच आवडतं. काहींच्या प्रार्थनेवरून कळतं एवढ्या वर्षाचे विश्वासी आहे पण अजून बालकाप्रमाणे प्रार्थना आहे. प्रार्थना काय? प्रभू दिवस दाखवला धन्यवाद, दिवसभर सांभाळलं धन्यवाद, परत दिवस दाखवला धन्यवाद. Hallelujah, praise the Lord, praise the Lord. पुढे चौदा वचन.
पण ज्यांच्या ज्ञान इंद्रियांना
ज्ञानेंद्रियांना म्हणजे त्यांच्या शरीराच्या अवयवांना, नाक, डोळा, कान, हात, पाय या सर्व अवयवांना
वहिवाटेने चांगले आणि वाईट समजण्या समजण्याचा सराव झाला आहे, अशा प्रौढांसाठी जड अन्न आहे.
हा समजण्याचा हा जड अन्न दूध आहे का भाकर आहे? जड अन्न दूध आहे का भाकर आहे? जरा जोरात. आणि ती जीवनी भाकर कोण आहे? हा प्रभू येशू. जड अन्न जो खातो, भले चावायला बालकासाठी कठीण आहे, परंतु जो प्रौढ होतो, प्रभूबरोबर चालतो, तोच जड अन्न येशू नामक भाकर चावून खातो. येशूची ती भाकर त्याला जीवनाबरोबर सार्वकालिक जीवनही देतं. Hallelujah, praise the Lord. सहासष्ट पासून पुढे सदुसष्ट. म्हणून येशू बारा शिष्यांना म्हणाला. येशू त्या ठिकाणावर एकदम न्यूट्रल झाला. त्यांनी बघितलं, ज्यांना मी सांगितलं पहिली गँग पळून गेली भाकरीवाले, दुसरी गँग त्यांनी सोडली ज्ञानी लोकांची, तिसरी गँग ज्यांना अनॉइंटिंग करून पाठवलं होतं त्यांना जड वाटलं, ते गेले तर परत आलेच नाही. आता चौथी गँग बारा लोकांची जायले, त्याच्यात पण एक फितूर आहे. त्यांच्याकडे वळून तो म्हणतोय, तुम्हाला जायचंय का? जाऊ शकता. तुम्हाला जायचंय का? मला सांगू द्या, येशू ख्रिस्ताने या सगळ्या गोष्टीमध्ये हजारो लोकांपासून चाळणी मारता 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 फक्त बारा लोकांवरतीच आला. त्याच्यामध्ये एक व्यक्ती कुणी नाही, पण तो एकच व्यक्ती उभा राहतो. काय नाव आहे त्याचं? शिमोन पेत्र. नुसतं शिमोन नका बोलू. बघा काय म्हणतो, ज्यास प्रभू म्हणतोय तुमची जाण्याची इच्छा आहे काय? पुढं
शिमोन पेत्राने त्याला उत्तर दिले,
प्रभूजी आम्ही कोणाकडे जाणार, कोणाच्या मागे जाणार? हम्म.
सार्वकालिक जीवनाची वचने अपना सार्वकालिक सार्वकालिक
कुठली वचने? बोला जोरात, बोला जोरात. येशूकडे काय आहे? पहिले लोकांना येशू पहिले काय दाखवलंय? येशू चंगाई देताय, येशू बरकत देताय, येशू फलाना देताय, येशू ढिमका देताय, ये सब बाद में. पहिले यदि मी येशू के पास आलो, जर मी येशूकडे येतोय तर माझी कबुली हीच असली पाहिजे, सार्वकालिक जीवनाची वचने ती तुझ्याकडे आहे. सार्वकालिक जीवनाची वचने मी खातो तरच सार्वकालिक जीवनाचा वारिसदार होतो.
हालेलुया.
हालेलुया. फक्त बरकतीचे चंगाईचे वचन नाही, सार्वकालिक जीवनाचे. हा पेत्र एक अज्ञानी व्यक्ती, त्याच्याविषयी सांगता वचन, अडाणी व्यक्ती, निरक्षर व्यक्ती, शाळा कॉलेजमध्ये न गेलेला व्यक्ती पण पवित्र आत्म्याच्या ज्ञानाने परिपूर्ण होऊन त्याच्या समोर त्यांनी पाहिलं, सभास्थानातले शास्त्री परुशीने येशूचा धिक्कार केला. त्यांनी पाहिलं ज्यांनी माशाचा तुकडा आणि भाकरीचा तुकडा खाल्ला ते पण बॅक टू पॅव्हिलियन गेले. पेत्राने पाहिलं त्यांना विशेष अनॉइंटिंग करून सेवेला पाठवलं होतं जोडी जोडीने, तेही परतून गेले, परत आले नाही. पण या सगळ्या लोकांपैकी जरी जगाच्या दृष्टीने अज्ञानी होता, परंतु तो म्हणतोय तुला सोडून जाऊ तर कुठं जाऊ, कारण सार्वकालिक जीवनाची वचनं तुझ्याकडे आहे, जर मी ती खातो तर सार्वकालिक जीवनात माझा प्रवेश होईल. त्याला कळालं, ज्ञान्यांना नाही कळालं की येशू कोणता देह खाण्याविषयी सांगतोय. बहात्तर शिष्यांना नाही कळालं येशू कोणता देह आणि कोणता रक्त पिण्याविषयी खाण्याविषयी सांगतोय, पण त्याला कळालं सार्वकालिक जीवनाची वचनं जे तू सांगतोय ते मी माझ्या आत्मिक पोटामध्ये नेतोय, तेच वचनं मला शेवटल्या दिवशी त्या कबरेतून उठवलं. Hallelujah, praise the Lord. म्हणून वचनाला हलक्यात घेऊ नका. जो वचनाला सेवन करतो, वचनाला ग्रहण करतो, वचनाचं मनन आणि चिंतन करतो, जसं जनावराला पाहिलं खाऊन घेता आणि नंतर ते रवंत करतं, ज्या तुम्ही मनन करता वचनावरती, ते वचन तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने मार्गदर्शन करतं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतं. कारण ते वचन, ते देह येशूचा देह आहे, कारण वचन देहधारी झालं होतं आणि ते वचन खाण्याविषयी येशू सांगतो. Hallelujah, praise the Lord. पेत्राला ते रहस्य कळालं. तो पेत्र निरक्षर आहे. पेत्राचे जे पत्र आहेत ना ते मार्काने लिहिलेत असं थिओलॉजी सांगतं. मी थिओलॉजी सांगत नाही. थिओलॉजिस्ट असं म्हणतात पेत्राला लिहिता येत नव्हतं, पण पेत्राचं पत्र मार्कनी लिहिलेले आहेत. परंतु त्याच्या पत्रावरती, अडाणी व्यक्तीने लिहिलेल्या पत्रावरती लोक पीएचडी करतात येत. Hallelujah, praise the Lord. असा आमचा देव आहे. ज्ञानास लाजवण्यासाठी तो मूर्खाचा उपयोग करतो, दुर्बलांना उपयोगात आणून तो बलवानांना लाजवतो. Hallelujah, praise the Lord. पण आज आम्ही इथं काय पाहतो या दुसऱ्या स्टेपवरती? प्रभूने सांगितलं जो माझा देह खातो सार्वकालिक जीवन त्याच्यात आहे. त्याचा देह खाणं म्हणजे रोज त्याचं वचन खाऊन त्याचं मनन आणि चिंतन करणं, आणि ते वचन तुमच्या देहासाठी आरोग्य आहे. स्तोत्रकर्ता म्हणतो तुझं वचन माझ्या देहासाठी आरोग्य आहे, तुझं वचन माझ्या देहासाठी नवजीवन आहे, तुझं वचन माझ्या देहाला सुदृढ करतं. आज लोक सगळ्या गोष्टी खात आहेत, सगळ्या गोष्टीमध्ये कॉन्शियस आहे, पण माझा प्रश्न आहे की का रोज जीवनाची भाकर येशू येशूचा शरीर याच्यामध्ये आहे, हे वचन तुम्ही रोज का खाता का? जुना करार सांगतो टेस्ट माय वर्ड, पण नवीन करार खातो eat my word. Hallelujah, praise the Lord. आता खायला सुरुवात करा, वचनाने परिपूर्ण व्हा. कलसीकराच्या मंडळीला पौल म्हणतो देवाचं ख्रिस्ताचं वचन तुम्हामध्ये भरपूर असू द्या.
काय असू द्या? पण जग सांगते तुमच्याकडे मालपाणी भरपूर असू द्या, असू द्या, पण ज्याच्याकडे देवाचं वचन भरपूर आहे, म्हणजे येशू ख्रिस्त भरपूर आहे, आणि ज्याच्याकडे येशू ख्रिस्त भरपूर आहे त्याच्याकडे सर्व प्रकारची समृद्धी आहे. आणि ते समृद्धी म्हणजे ख्रिस्ताची शांती आणि स्वर्गीय आनंद. आमेन. धन असून जर शांती आणि आनंद नाही त्याचा काही उपयोग नाहीये, पण ख्रिस्ताबरोबर, धनाबरोबर ख्रिस्ताची शांती आणि स्वर्गीय आनंद आहे, त्यातच आम्ही धनवान आहोत. आमेन. Hallelujah. Praise the Lord.